17 ऑगस्ट, त्याच्यानंतर 27-28 ऑगस्टला नांदेड जिल्ह्यातच सर्वात जास्त अतिवृष्टी एक मुखेड विधानसभा क्षेत्रात आणि हदगाव हिमायतनगर विधानसभा क्षेत्रात अतिशय अतिवृष्टी होऊन नद्या नाले पूर्ण तुडुंब भरले, पूर परिस्थिती होती. आणि अशातच वरचं सुद्धा पाऊस चालू होता, अतिवृष्टी. तुम्हाला माहित असेल की 237 मिलीमीटरची नोंद सुद्धा झाली हिमायतनगरला. हदगावमध्ये सुद्धा 174 मिलीमीटरची नोंद झाली त्यावेळची. आणि बऱ्याच लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलं, अंगावरच्या कपड्यांनी बाहेर निघाले, लोक बेघर झाली. याची दखल घेऊन शासनाच्या वतीनं ज्यांचे ज्यांचे कुटुंब स्थलांतरित केले किंवा काही लोकांच्या घरात पाणी गेलं, अशा बाधित कुटुंबांना शासनाकडून 10,000 रुपयाची प्रत्येक घराला मदत देण्याचा आज शहरी भागामध्ये 47 28 म्हणजे 48 लाभार्थ्यांना आणि ग्रामीण भागामध्ये 51 लाभार्थ्यांना ज्यांच्या ज्यांच्या कुटुंब जे घरात पाणी म्हणजे घुसलं होतं पुराचं, त्यांना महसूल विभागाच्या वतीनं मदत शासनाच्या वतीनं 10,000 रुपयाची प्रत्येक घराला मदत देण्यात आली. दुसरा विषय की अतिवृष्टीचा विषय. अतिवृष्टी सुद्धा त्याच वेळेस झाली. मी आता सांगितलेलं 15, 16, 17 आणि 28 एप्रिल तेव्हाचा अहवाल प्रस्ताव शासनाकडे शासन स्तरावर पाठवला आणि त्या प्रस्तावावरून मी सुद्धा आतापर्यंत मुख्यमंत्री महोदयांना 4 वेळेस भेटलो. एकदा मुखेडचे आमदार महोदय त्यांच्यासोबत भेटलो, कारण नांदेड जिल्ह्यामध्ये दोनच विधानसभा क्षेत्रात जास्त नुकसान झालं होतं, त्यांच्या आणि आपल्या. तर त्यावेळेस एकदा भेटलो मंत्रालयामध्ये. परत वर्षा बंगल्यावर आम्हाला गणपतीचं निमंत्रण होतं, तिथं सुद्धा मी त्या वर्षा बंगल्यावर सुद्धा गेल्यावर मी माझंच दुकान तिथं, म्हणजे की नांदेड जिल्हा Maharashtra त सर्वात जास्त, आणि असं 3-4 वेळेस आम्ही भेटी घेतल्या. आणि Maharashtra ला म्हणजे तात्काळ समजा त्या प्रस्तावानुसार तुम्ही म्हणसाल की ही म्हणजे एवढी बरेच जण मला प्रश्न विचारले की कमी झाली, 100% सरसगट भेटाय पाहिजे, सरसगटच घेतले, परंतु त्यावेळेसच्या प्रस्तावानुसार आपल्याला 553 कोटी रुपये मिळाले. जरी कमी प्रमाणात जरी तुटपुंजी असेल तरी आम्ही पुरवणी सुद्धा प्रस्ताव सादर करायलो आणि पुरवणी सुद्धा मान्य करून घेऊ, मंजूर करून घेऊ आणि सगळ्या लाभार्थ्यांना देण्यासाठी निश्चित प्रयत्न करू. दोन त्या दीपावलीच्या पहिले लोकांना जे काही थोडीफार मदत होऊ निश्चितच मिळणार आहे. त्यांच्याबरोबर जे नदीकाठचे आहे त्यांचं पूर्ण खरडून गेलं, नाल्याकाठच्या लोकांचं पूर्णतः खरडून घेतलं, याच्यासाठी वेगळे निकष लावून त्याचं सुद्धा आम्ही लावून धरणं. आताच Maharashtra राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले साहेबांचा सुद्धा मला फोन आला होता. तेच कॅबिनेटमध्ये विषय झाला, परंतु मी काय काय विषय आजच्या कॅबिनेटमध्ये झालेले माहीत नाही, परंतु जास्तीत जास्त आपल्या नांदेड जिल्ह्याला उर्वरित पुरवणी प्रस्तावाला सुद्धा निधी देण्यात येईल. तुम्ही जे बोलले की हेक्टरी 50,000 रुपये मदत, 50,000 रुपये सुद्धा देण्या काही म्हणजे तुमची मागणी, शेतकऱ्याची मागणी चुकीचंच नाही, कारण पोटच्या लेकराप्रमाणे जे होतं नव्हतं ते शेतीला, मग त्याच्यात सोनं नाणं मोडलं, खाजगी कर्ज घेतलं, पीक कर्ज घेतलं बँकाकडून, सगळं सगळं टाकलेलं, तर निघायची काहीच आशा दिसेना. पूर्णला पूर्ण मी आता सुद्धा हरडा इकडच्या दौऱ्यावरून चालू, काही काही शेतात असे आहेत की तिथं सोयाबीन होतं की नव्हतं हे सुद्धा सांगू शकत नाही. परंतु मला शेतकऱ्यांना सुद्धा आवाहन करायचं की Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणावर चर्चा करते वेळेस मी मागे सुद्धा सांगितलं, हिवाळी अधिवेशन असो किंवा बजेट अधिवेशन उन्हाळी असो, म्हणजे मार्चचं, त्यावेळेस दोन्ही अधिवेशनात सांगितले की जे आमच्या याच्यामध्ये जे विषय आहेत म्हणजे वचननाम्यामध्ये निश्चितच देणार आहे. परंतु आता मला सुद्धा हेच आवाहन करायचं की ही योग्य वेळ आहे, शासनानं सुद्धा आम्ही मागणी करणारच आहे. आज माझं पूर परिस्थितीमुळे जाणं झालं नाही, परंतु पुढच्या हे दसरा झाला की आम्ही जाणार आहे आणि निश्चितच कर्ज मागणीसाठी आम्ही विषय लावून धरणार आहे आणि देणं सुद्धा योग्य आहे, कारण होत्याचं नव्हतं झालेलं आहे, शेतकऱ्यांनी सगळं घरातलं टाकलेलं आहे, त्याच्यामुळं देणं हे आहेच, फक्त वेळ आता योग्य आहे असं मला त्यांना बोलायचं आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो.
सर जी, एक.